नमस्कार, स्वागत आहे तुमचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण आवळ्याचा मुरंबा बनवलेला आहे आणि याची पाकाची जी कन्सिस्टन्सी आहे ना, तर एकदम परफेक्ट आणि योग्य आहे. अशा पद्धतीने जर पाक केला तर आपला आवळ्याचा मुरंबा अजिबात वर्षभर खराब होणार नाही. एकदम परफेक्ट आणि योग्य पद्धतीने सांगितलेलं आहे तुम्हाला. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करते की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहा, हा पाक आपला किती परफेक्ट झालेला आहे. मी तुम्हाला आता एका वाटीमध्ये काढून दाखवते. तर असा जर पाक बनवला ना आपण, तर बिलकुल आपला आवळ्याचा मुरंबा जो आहे ना अजिबात खराब होणार नाही. तर पहा, असा पाहिजे, एकदम परफेक्ट बनलेला आहे. हे पहा, आपण हा 1 किलो आवळ्याचा मुरंबा बनवलेला आहे. त्यासाठी परफेक्ट साखरेचं प्रमाण पण घेतलेलं आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण हे 1 किलो आवळे घेतलेले आहेत. तर हे आवळे आपण स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. आता आपण याला खाली एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, नंतर एक वरती जाळी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे आवळे आपण उकडून घेतलेले आहेत. तर उकडले हे कसे समजायचे, त्या आवळ्याच्या ज्या फोडी आहेत ना अशा बियापासून वेगळे झालेले असतात. तर तेव्हा आपण समजून जायचं की आवळे आपले व्यवस्थितपणे उकडलेले आहेत. तर आता आपण त्याला थोडं 5 मिनिटांसाठी थंड होऊ दिलं, 5 ते 10 मिनिटांपर्यंत. आणि नंतर ह्या बियापासून आपण फोडी वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. ह्या पहा अशा प्रकारे. आता आपण गॅस सुरू करून गॅसवर कढई ठेवलेली आहे. आणि आता ह्या आवळ्याच्या फोडी ज्या आहेत ना आपण वेगळ्या करून घेतलेल्या, तर त्या घातलेल्या आहेत. तर 1 किलो आवळ्यासाठी आपण 0.75 किलो साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरीही चालतं. आता आपण हे मिक्स करत राहणार आहे जोपर्यंत ह्या साखरेला पाणी सुटत नाही तोपर्यंत. साखर घातल्यानंतर आपल्याला ह्याला कंटिन्युअसली हलवत राहायचे, म्हणजे खाली जे आहे ना एखाद्या वेळेस चिकटण्याची शक्यता असते. साखर वितळेपर्यंत आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं. आणि मग एकदा जर साखर वितळली की थोडं थांबलं तरीही चालतं, मग थोडं थांबून थांबून हलवलं. पण साखर वितळली की ह्याचा पाक जो आहे ना एकदम पटकन तयार होतो. आता आपण ह्याचा पाक तयार झाला आहे का नाही हे चेक करू. साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आपण हा पाक जो आहे ना पाण्यात टाकून पाहिला का तर तो पसरत नाही पाण्यामध्ये, एका जागेवरच थांबतो. आणि असा हा आपण असा ओढून पाहिला ना तर तो असा बनलेला असतो. तर तेव्हा आपला पाक जो आहे ना तर परफेक्ट बनलेला असतो. तेव्हा आपण गॅस पटकन बंद करायचा, कारण याच्या जर पुढं जर पाक गेला ना मग त्याची एकदम घट्ट बनण्याची शक्यता असते. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे. हे पहा, पाक आपण पाण्यात टाकल्यानंतर अजिबात पाण्यामध्ये पसरत नाही आहे, तो एका ठिकाणी जमा झालेला आहे आणि त्याची गोळी जी आहे ना एकदम सॉफ्ट अशी बनलेली आहे. हे पहा, तर अशी कन्सिस्टन्सी पाकाची झाली पाहिजे, तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा. म्हणजे आपला पाक जो आहे ना परफेक्ट बनलेला आहे.
ही पाकाची गोळी आहे ना, सॉफ्टच बनली पाहिजे, एकदम कडक नाही झाली पाहिजे. हे बघा अशी, आणि ओढल्यानंतर अशी ताणली तर ती व्यवस्थित ताणल्या जाते, अशी सॉफ्ट पाहिजे. आपला गॅस आता आपण बंद केलेला आहे. तर आता आपण हे रात्री तयार केलेलं आहे, आपण हे असंच सकाळीपर्यंत ठेवलेलं आहे. म्हणजे हा पाक जो आहे ना व्यवस्थित ह्या फोडींमध्ये ऑब्झर्व होतो. हे बघा, असा पातळ कन्सिस्टन्सी आहे पाकाची, अशीच राहिली पाहिजे. तर आता आपण हे रात्रभर असंच ठेवलेलं आहे. आता आपण सकाळी चेक केलं तर हे बघा, ह्या आवळ्याच्या मुरंब्याला असा कलर आलेला आहे आणि ह्या पाकाची कन्सिस्टन्सी अशीच बनलेली आहे. आपण जेव्हा आवळ्याचा मुरंबा तयार केला होता तर तेव्हा तो पाक आहे तो जास्त पातळ वाटत होता. आता जसं दिसत आहे ना त्यापेक्षा थोडा पातळ होता. पण जेव्हा आपण हा रात्रभर असाच ठेवला होता तर तेव्हा ह्या पाकाची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट बनलेली आहे आणि आपला पाक सकाळी व्यवस्थित एकदम परफेक्ट झालेला आहे. हे बघा, असा व्हिडिओमध्ये दिसत आहे तसा. तर आता आपण हा स्वच्छ काचेच्या भरणीमध्ये ठेवलेला आहे भरून, आणि ही भरणी आपण स्वच्छ धुतल्यानंतर उन्हामध्ये 2 ते 3 तासांसाठी ठेवली होती. तर आता आपण हा पाक भरलेला आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. हे पहा, आपला आवळ्याचा मुरंबा अशा पद्धतीने बनलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर पहा हा आपला आवळ्याचा मुरंबा. तर तुम्हीसुद्धा आता ह्या हिवाळ्यामध्ये बनवणार असाल तर नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.